हॅलो फ्रेंड, तर चालू आहे बघा इथे माझं कपडे वाळू घालणं आणि कपडे पण काढणं. जे वाळे आहेत ना ते मी आता काढून ठेवत आहे. आणि आमचा चिकू बघा मध्ये मध्ये करत आहे, त्याला कपडे दिले म्हटलं बेडवरती ठेवून घे. आणि आज आहे मावशींनी अचानक सुट्टी घेतली की त्यांचा मेसेज आला की मी आज कामावरती येत नाही, मी आजारी आहे. आणि मावशींची सुट्टी म्हणल्यानंतर बघा आपल्याला घरामध्ये खूप सारे कामे पेंडिंग पडतात. कारण कसं असतं, रोजच्या रुटीनमध्ये जे आपली कामं असतात ते कामं राहून जातात म्हणजे करायचं. कारण मावशींची जे काही कामं असतात ना ते आपण कामं केली जातात आणि बाकीचे काम मावशींचं मग आपलं जे काम आहे ते राहून जातं. त्यामुळे असं होतं कधी कधी असं रोजच्या रुटीनमध्ये चेंज होऊन जातो बघा, त्याला आपण काहीच करू शकत नाही. अचानकच मावशी म्हणल्या की मी आजारी आहे त्यामुळे कामाला येऊ शकत नाही. आणि बायकांच्या सुट्ट्या तरी प्रचंड अशा सुट्ट्या असतात बघा, त्याला आपण कितीही काही म्हणलं तर ते एकतर मावशींचं मग कालवा करतात, नाही दीदी आम्हाला सुट्टी घेऊन देत नाही असं तसं. पण महिन्यातनं 2 सुट्ट्या त्यांना असतातच, पण इतर पण सुट्ट्या त्यांना हव्या असतात, त्यामुळं आपण काहीच करू शकत नाही. त्यानंतर चिकू आला होता बघा, त्याला मोबाईलचं पासवर्ड काढून दे म्हणून मागं लागलेला होता. आणि आता हे सॅटर्डे संडे जर सुट्टी असली ना पोरांचा आणखी गोंधळ चालू असतो आणि नुसता मोबाईल घेऊन बसतात. आणि मोबाईल घेतला की त्याच्यावरती काय घेत बघतात, फक्त गेम खेळत बसतात, इन्फॉर्मेशन काही घेत नाहीत. दिवस मावळलेला आहे म्हटलं चला लाईटी वगैरे लावून घेतल्या. आणखी आकाश दिवा वगैरे काढलेला नाही बघा, तसंच ठेवलेलं आहे. तर आता काढू आपण सॅटर्डे संडे आकाश दिवा वगैरे. त्यानंतर तिथे देवाला दिवे वगैरे लावून घेत आहे. सासूबाईंच्या आणि माझ्या गप्पा करत करत देवाला दिवा लावत आहे. आणि रोज आमचा निमिष लावतो, चिकू दिवा लावत असतो, त्याला सांगावं लागत नाही, रोज दिवा लावतो. पण आज तो गेम खेळण्याच्या नादात ना म्हणला पण नाही की मामा मी दिवा वगैरे लावतो. मुलांचं हे असं असतं, गेम असल्यानं बाकी काही लागत नाही पोरांना. त्यानंतर तुळशीचं लग्न खूप छान प्रकारे आपलं पार पडलं होतं. आणि त्यानंतर तुळशीला दिवा वगैरे लावला आणि बाहेरचं वातावरण बघा किती छान झालेलं आहे. त्यानंतर आलेले आहे किचनमध्ये, तर करायचं आहे आपल्याला डिनर. तर इथे सगळे भांडी वगैरे लावून ठेवलेले आहेत. कारण डिशवॉशरमध्ये बघा भांडी लावण्यासाठी खूप सारे भांडे पडलेले आहेत. डिशवॉशरबद्दल माहिती तुम्हाला हवी असेल ना तर कमेंट करून सांगा, पूर्ण व्हिडिओ त्यामध्ये डिटेल्समध्ये तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि भांडी डिशवॉशरमध्ये निघतात का, तर बऱ्याचशा ब्लॉगमध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की डिशवॉशरमध्ये भांडी खूप छान पद्धतीने निघतात. बऱ्याचशा मी तुम्हाला हे पण दाखवलेलं आहे, व्हिडिओ करून पण दाखवलेलं आहे की भांडी कशी निघतात वगैरे. तरीसुद्धा कमेंट येतात की खरंच निघतात का असं तसं. तर खरंच सांगते, खूप छान पद्धतीने डिशवॉशरमध्ये भांडी वगैरे निघतात, त्यामुळे एकदम असं छान वाटतं. आणि त्यानंतर इथे बघा बनवत आहे प्रोटीन शेक. तनिष आलेला आहे जिमनं, म्हणजे माझा मोठा मुलगा जिमनं आला आहे, त्याला शेक प्यायचा होता, त्यामुळे इथे मी चॉकलेट फ्लेवरचा त्याला शेक बनवून दिला. आणि आता चिकू चाललेला आहे, त्याचं गेम खेळून वगैरे झाला, आता जातो मम्मा खाली. आणि मैसूर पाक खूप होता घरात, तर त्याला तेच म्हणलं की मावशींना देऊ नये खाली, नाही तर वॉचमन दादाला दे. आणि त्यानंतर सासू.